मित्रांनो, झटपट मराठी सिरियल्स या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये असं बघायला मिळतं की जानकी जी आहे ती आता जे काही डी एन ए टेस्टचे सॅम्पल ज्या व्यक्तीने बदलवलेले असतात त्याच्या शर्टची गचांडी पकडून त्याला इकडे रणदिव्यांच्या घरात घेऊन येते आणि लगेच त्याला सर्वांसमोर बोलते की हा आहे तो माणूस, ऐश्वर्याच्या सांगण्यानुसार याने सर्व डी एन ए टेस्टचे सॅम्पल बदलले असंही जानकी आता सर्वांना बजावून सांगत असते. तेव्हा हा व्यक्ती खूप घाबरलेला असतो. तर हा व्यक्ती आता सर्वांसमोर या जानकीवरच फिरतो आणि जानकीला बोलतो की तुम्हीच मला हे सर्व करायला सांगितलं होतं, त्यामुळे मी केलं. आता ह्या जानकीला असे सर्व आरोप लावल्यामुळे सर्वजण जानकीकडे बघत राहतात, कारण हा माणूस आता पूर्णपणे फिरलेला असतो. याला तर सर्व ऐश्वर्यानेच करायला सांगितलेलं असतं. जेव्हा आता ही सुमित्रा हे सर्व ऐकते आणि जानकीवर खूप भडकते आणि जानकीला बोलते की जानकी, हे सर्व करण्यासाठी तुला काय गरज होती, आजपासून तुला ह्या घरात जागा नाही असंही सुमित्रा आता सर्वांसमोर जानकीला जेव्हा बोलत असते तेव्हा जानकी बोलते की हे बघा आई, काही जरी झालं तरी पण मी कुठेच जाणार नाही आणि ह्याच घरामध्ये राहणार. जोपर्यंत ऐश्वर्याला तिच्या पापाची शिक्षा मिळत नाही तोपर्यंत मी इथून कुठेच हलणार नाही असं पण जानकी आता ह्या सुमित्राला अगदी बजावून सांगत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.